हिंदुस्थानचे आराध्य दैवत छत्रपती Shivaji Maharaj, धर्मवीर छत्रपती Sambhaji Maharaj यांना वंदन करतो. व्यासपीठावर उपस्थित दुर्गवीर प्रतिष्ठानचे अध्यक्ष संस्थापक श्री संतोष आसुरकर, केएलई हॉस्पिटलमध्ये joint replacement orthopaedic specialist doctor Sarang Shetty sir, Sangram Tupekar दादा आणि व्यासपीठावर उपस्थित शाळे शाळा कमिटीचे अध्यक्ष, ग्रामपंचायत सरपंच आणि सर्व जमलेले मान्यवर आणि विद्यार्थी मित्रांनो, आज आपण दुर्गवीर प्रतिष्ठान हे नाव बऱ्याच ठिकाणी ऐकलं असाल, पण दुर्गवीर दुर्गवीर करतं काय? तालुक्यामध्ये काही गावातली मुलं जातात, आम्हाला खरोखर म्हणजे ही पोरं उन्हाळा उन्हाळा आहेत, काही काम नाही म्हणून गडावर जातात, फिरतात, काय ते करतात, असाच गैरसमज होता काही वर्षापूर्वी, काही दिवसापूर्वी. पण ज्यावेळी दोन हजार तेरा चौदाला आपण दुर्गवीर प्रतिष्ठान या संस्थेअंतर्गत किल्ले कलानिधी गड या गडावरती संवर्धनाचं कामाला सुरुवात केली आणि ते काम करत असताना पहिला जर आम्हाला प्रतिसाद मिळाला असेल तर तो belgav. आम्हाला छत्रपती Shivaji Maharaj असेच मिळाले आणि belgav किंवा सीमाभागात छत्रपती Shivaji Maharaj घेण्यासाठी झटावं लागतंय, त्यांना काड्या खाव्या लागतात. त्यामुळे त्यांची जास्त प्रेरणा किंवा जास्त आस्थाही छत्रपती Shivaji महाराजांवरती आहे हे त्यावेळी समजून घेतलं. म्हणून आजही बेळगावमधून जवळजवळ दर रविवारी वीस ते पंचवीस मुलं चंदगडमध्ये कलानिधी गडावरती काम करण्यासाठी येतात, पण चंदगडमधली किती संख्या उपस्थित नसते. मग बाजूला जंगमवाडी असू द्या, ते जंगमवाडी गाव तर पु ल देशपांडेंचं गाव, पु ल देशपांडे यांचं घराणं किल्ले कलानिधी गडाचे पूर्वज म्हणून आपले, त्या गावातून आत्ता दोन मुलं आम्हाला कारवे असेल, मारवते आहेत, हलगरे असेल, हा पूर्ण परिसर हा किल्ल्याच्या आजूबाजूच्या परिसरामधला आहे, पण तिथे आम्हाला त्याची जाणीव नाहीये. छत्रपती Shivaji Maharaj फक्त आपण जय आणि शिवजयंती या पुरते अजूनही मर्यादित ठेवलोय आणि फक्त ते मूर्ती उभारणे, स्मारक उभारणे इतकेच मर्यादित आपल्या चंदगडमध्ये किंवा आपल्या Maharashtra मध्ये ते आहे. पण हेच दुर्गवीरांनी आज करून दाखवलंय. आपल्या चंदगड समोर हा एक आदर्श ठेवलाय की जर छत्रपती Shivaji Maharaj यांना आजीवन अमरण जर आपल्या हृदयामध्ये स्मरण ठेवायचं असेल तर त्यांचे Gad kille हे Gad kille जपले पाहिजे, जपले पाहिजे, जतन झाले पाहिजे, संवर्धन केलं पाहिजे. त्यासाठी आपल्याला मूर्ती न उभारता, पुतळे न उभारता त्यांचे खरं स्मारक जे छत्रपती Gad kille आहेत ते Gad kille आपल्याला जपले पाहिजे.
हे प्रबोधन जर आपण या मुलांच्या डोक्यामध्ये आतापासूनच बिंबवलं, आतापासूनच त्यांना त्यांची जर काळजी कशी घेणं, ते जपणं का गरजेचं आहे हे जर आतापासूनच आपण त्यांना शिकवलं तर भविष्यात खरोखरच ते Gad kille अजून शंभर वर्ष, अजून पाचशे वर्ष टिकतील. आणि येणाऱ्या पिढीला किल्ला कसा असतो, किल्ल्यावरती काय वास्तू असतात हे खरोखर पाहता येईल. नाहीतर फक्त आपल्याला मोबाईलवर दाखवता येईल की इथे किल्ला होता, इथे आता गड होता, आता फक्त एक दगडा आहे. हे होऊ नये, हा किल्ल्याचा ऱ्हास होऊ नये, हा आपला इतिहास नेस्तनाबूत होऊ नये, यासाठी Durgveer प्रतिष्ठान ही संस्था पूर्ण Maharashtra त झटते आहे. गेल्या सोळा वर्षापासून Durgveer प्रतिष्ठान Maharashtra तल्या जवळजवळ पंधरा किल्ल्यांवरती सातत्याने संवर्धनाचं काम करत आहे. Mumbai, नाशिक, kolhapur, Raigad या प्रत्येक विभागामध्ये त्या त्या भागातली मुलं, काही वयस्कर लोक जसे आमचे राजाराम काका इथे उपस्थित राहतात, त्यांना खूप मार्गदर्शन आम्हाला मिळतं. गोव्यावरून कलानिधी गडावरती श्रमदान करायला येतात ह्या वयात. खरोखर आम्ही त्यांच्याकडे बघून आम्हाला अभिमान वाटतो. आम्ही कुठेतरी थांबतो पण ते थांबत नाही. तर हे दुर्गवीरचं कार्य असं वर्षभर सातत्याने गेली चौदा पंधरा वर्ष आपल्या Maharashtra मध्ये चालू आहे. या कार्यामध्ये फक्त संवर्धनाचं काम नाही, तर आपली संस्कृती, आपला धर्म हाही जपला पाहिजे. म्हणून आपण किल्ल्यांवरती आपले जे सांस्कृतिक सण आहेत, गुढीपाडवा असेल, दसरा असेल, हे आपण किल्ल्यांवरती साजरे करतो. गुढीपाडव्याला आम्ही किल्ल्यावरती आदल्या रात्री रात्रभर राहतो. छत्रपती Shivaji Maharaj त्या मशालीच्या झोतात कसे राहत होते, त्या वाऱ्याच्या झोतामध्ये कसे Mavle राहत होते, हे जर अनुभवायचं असेल तर एक दिवस किल्ल्यावरती राहिल्याशिवाय तो अनुभव येणार नाही. पावसाळ्यामध्ये एक दिवस राहावं लागेल, उन्हाळ्यामध्ये एक दिवस राहावं लागेल, हिवाळ्यामध्ये एक दिवस राहावं लागेल, तर आपल्याला कळेल की त्या मशालीच्या दिवटीच्या उजेडामध्ये कसा व्यवहार करायचा, कसा कारभार करायचा, आणि ते आपण करतो. गुढीपाडवा हा सण आम्ही गेली दहा वर्ष, सहा वर्ष किल्ले कलानिधी गडावरती साजरा करतो. आदल्या रात्री गडावर जाणे, मशाली पेटवणे, तोरणे बांधणे, सर्व गडाची स्वच्छता करणे, देवदेवतांची पूजा करणे, गडाला तोरण बांधून सकाळी गुढी उभा करून मग आम्ही घरी येतो. आधी तोरण गडाला आणि नंतर आपल्या घराला. हे Shivaji महाराजांनी जो वसा चालवला होता तो वारसा आपण Durgveer पुढे नेते आहे. हे बरेच असे उपक्रम Durgveer राबवत असते. त्याच्यातूनच संतोषदा हसूरकर यांनी ज्यावेळी दुर्गवीरचं कार्य चालू केलं सोळा वर्षांपूर्वी, त्यावेळी प्रत्येक गडाच्या पायथ्याशी बऱ्याच धनगरवाड्या आहेत, लमानवाड्या आहेत, गरीब वास्त्या आहेत, हे आमच्या निदर्शनास येऊ लागलं. त्यावेळी संतोषदांना वाटलं की ह्यांच्यासाठी काय केलं तर हे सुधारतील, कारण आपण आणि त्यांच्यामध्ये खूप फरक आहे.
आपलं आजचं जीवन आणि त्यांचं आजच्या जीवनामध्ये थोडाफार फरक आहे. तर त्यासाठी दादांच्या डोक्यामध्ये कल्पना आली की आपण त्यांना शिक्षणामध्ये कमी पडू देऊ नये. आपण दिवाळी खूप मोठ्या प्रमाणात साजरी करतो, चांगल्या प्रमाणात साजरी करतो, ती दिवाळी त्यांच्यासोबत साजरी करू. त्यासाठी दरवर्षी आपण त्या त्या दुर्गम भागामध्ये जून महिन्यामध्ये शाळा सुरू व्हायच्या अगोदर दप्तर वाटप असेल, पेन पुस्तक वाटप असेल, दिवाळीमध्ये आनंदाची दिवाळी ह्या कार्यक्रमाअंतर्गत त्यांना स्वेटर वाटप असेल, भांड्यांचे संच वाटप असेल, हे सगळं वाटप करून त्यांच्यासोबत दिवाळी साजरी करतो. शिक्षणात कुणीही शिक्षणापासून वंचित राहू नये यासाठी त्या विद्यार्थ्यांना, त्या शाळांना दप्तर, पुस्तक, पुस्तक सोडून बाकी वह्या वगैरे सगळं आम्ही करत असतो. हे करत असताना आपण आपली संस्था सीएसआर मध्ये काम करते. सीएसआर आपलं रजिस्टर आहे, एटीसी रजिस्टर आहे. यासोबतच आपली स्टार मॉर्निंग ह्या कंपनी अंतर्गत सीएसआर फंडामधून आम्हाला लॅपटॉप हे आपल्याला मिळाले. ते लॅपटॉप योग्य शाळेमध्ये योग्य ठिकाणी कसे पोचवायचे, कसे वाटप करायचे याचं नियोजन आम्हाला संतोषाने दिलं. आणि चंदगडमध्ये आम्ही ज्या ज्या शाळांना उपयोगी आहे, जिथे विद्यार्थी संख्या आहे, जिथे लॅपटॉप किंवा कॉम्प्युटरचे नॉलेज देणारे शिक्षक आहेत किंवा प्रत्येक ठिकाणीच आहेत, अशा वेगवेगळ्या शाळांना आम्ही हा लॅपटॉप वाटप कार्यक्रम करतोय. त्याचा प्रथम सत्राचा कार्यक्रम हा आज तळशिनाळ शाळेमध्ये संपन्न होतोय. त्यामध्ये सहा ते सात शाळा आपण आज इथे बोलवत आहोत. त्यामध्ये तळशिनाळ असेल, गोळीवडी असेल, जंगमवाडी असेल, कारवे असेल, Mavle, तुर्कीवाडी, सुंडी या शाळांना आपण प्रत्येकी एक एक लॅपटॉप देऊन आज त्या विद्यार्थ्यांना शिकवण्याची संधी किंवा अजून पुढे जाऊन काहीतरी लॅपटॉपचे प्रोग्राम असेल काय असेल शिकवण्याची संधी आज दुर्गवीर प्रतिष्ठान संस्था उपलब्ध करून देते आहे. त्यासाठी या पाठीमागचा हेतू एवढाच आहे, आपण सर्वांसोबत येऊन तुमच्यासोबत हा कार्यक्रम करणे आणि आपल्यासोबत गप्पा गोष्टी करण्याचा एकच हेतू आहे की हा लॅपटॉप तर तुम्हाला आम्ही देतोच आहे, पण आज दुर्गवीर जे काम करत आहे ह्यामध्ये आपल्या सर्वांचाही हातभार असणं गरजेचं आहे. त्यासाठी आपण सर्वजण ह्या कार्यामध्ये सहभागी होऊ शकता. गडावरती येऊन श्रमदान करणे हा काय फक्त संवर्धन हा भाग नाहीये. तुम्ही मार्गदर्शन करू शकता, तुम्ही आर्थिक निधी देऊ शकता, तुम्ही अशा असे जे उपक्रम आहेत ह्याच्यामध्ये सहभाग नोंदवू शकता. अशा बऱ्याच विविध उपक्रमातून आपण ह्या कार्यामध्ये सहभागी होऊ शकता, हे कार्य पोहोचवू शकता. आपल्या गावामधील तरुण पिढी आहे जी आज शिवजयंती झालीच आता काही दिवसापूर्वी, ती आपण पाहिली, एक दिवसापूर्वी काही Mavle असतात, आपल्याला त्याच्यावरती बोलायचं नाहीये, पण तसं न करता आपण ह्या जर कार्यक्रमात सहभागी होऊ एक जर चिरा उचलला तर खरी आदरांजली, खरा जयघोष हा छत्रपती Shivaji महाराजांचा होऊ शकतो. आणि त्यासाठीच मी आज इथे उपस्थित राहून तुम्हाला आव्हान केलंय. तसेच संग्रामदादा कुपेकर असतील, सर्व मान्यवर असतील, यांना माझं विनंती आहे, एक kolhapur जिल्हा प्रमुख म्हणून विनंती आहे की दादा, ज्या ठिकाणी आम्हाला अडचण येईल, ज्या ठिकाणी आम्हाला मदत लागेल त्यावेळी तुम्ही पाठीशी आहात, पण ह्यावेळी अजून तुमचं आम्हाला सहकार्य लागेल. किल्ले कलानिधी गडावरती दिशादर्शक फलक लावणे असेल, टाक्यामध्ये स्वच्छता करणे असेल, हे सगळं स्व स्वखर्चाने आम्ही काम करतो. संस्थेकडे फंड येत नसतो किंवा आम्हालाही कोण फंड देत नसतं. हे सगळे जी मुलं आता पाठीमागे उभी आहेत ही सगळी स्वतःच्या खर्चाने आणि स्वतःची भाकरी आणि स्वतःची पाणी, पेट्रोल सगळं स्वखर्चाने करत असतो. याच्यातून कुणालाही आम्हाला एक रुपये मिळत नाही किंवा गडावरती जे आम्ही काही खर्च करतो तोही आम्ही स्वतःच्या खर्चाने करत असतो. त्यामुळे मी संग्रामदादा असेल या सर्वांना विनंती करतो की ह्यासाठी भविष्यामध्ये जर काही करता आलं, आम्हाला जर निधी लावून देता आला किंवा गडावरती आम्हाला मोठे मोठे फलक लावायचे आहेत, दिशादर्शक फलक असतील, माहिती फलक असतील, गडापासून वर किल्ल्यावरती जाण्यासाठी कसा जावं, एखादा पर्यटक गडावरती पोहोचल्यानंतर तो Mumbai किंवा नाशिक, सातारा इथून येतो आणि तो पूर्ण वास्तू कशा बघून जावं लागेल, त्याची चुकू नये यासाठी प्रत्येक वास्तू वरती दिशादर्शक फलक, माहिती फलक लावले असेल, गडापासून खाली वर जाण्याची वाट करणे असेल, त्याला लागणारं साहित्य असेल, या सर्वांसाठी लागणारा निधी हा आपल्याकडनं उपलब्ध व्हावा, आपलं सहकार्य आम्हाला कायम स्वरूपी राहावं ही एक विनंती करतो. आणि आपण सर्व इथे उपस्थित राहिला आणि ह्या कार्यक्रमाला शोभा वाढवली, तसेच ह्या कार्यक्रमात ही दुर्गवीर प्रतिष्ठानच्या संवर्धन कार्यक्रमात ही आपलं सहकार्य राहील अशी अपेक्षा करतो. आणि यापुढे कार्यक्रम करण्यासाठी मी सरांना सांगतो आणि मी इथेच थांबतो. जय हिंद, जय Maharashtra.